तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दर रविवारला एखाद्या विषयावरती चिंतन मंथन करत असतो. आणि तो विषय असा असतो की विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून उपयोगी असतो, समाजहिताचा असतो, राष्ट्रहिताचा असतो, वैयक्तिक असतो. तर असा आज आपण एका विषयावर करायचा आहे की एका मुलाने आत्महत्या केली. का केली, कारण का? त्याचं कारण छोटंसंच कारण आहे, परंतु त्यांनी आत्महत्या करायला नको होती, परंतु केली. तो त्या विद्यार्थी तो विद्यार्थी परीक्षेत नापास नाही झाला, त्याला पंच्याहत्तरच्या जवळपास पर्सेंट मार्क आहे, तरी आत्महत्या केली. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पर्सेंट येणारा विद्यार्थी जर आत्महत्या करत असेल, याचा अर्थ त्याला भविष्याचं त्याला कोणी काही सांगितलं समजून भविष्य म्हणजे काय, काही जीवन म्हणजे काय त्याला कळलं नाही. म्हणून आपलं जीवन फार महत्त्वाचं आहे. तो जेव्हा परीक्षा दिली तेव्हा त्याचे मित्र होते, मित्रांनी परीक्षा दिली आणि मित्रांनी परीक्षा दिल्यानंतर मित्रांना मिळाले ऐंशी नव्वदच्या जवळपास मार्क. त्याच्या जेवढे ज्याचे मित्र होते या मित्राच्या ह्याच्यात राहत होता आणि सगळ्यात कमी मार्क याला मिळाले मित्राच्या तुलनेत. मित्राला ज्या मित्राला कुणाला नव्वद मिळाले, कुणाला पंच्याऐंशी मिळाले, कुणाला ऐंशी मिळाले, पण याला मिळाले पंच्याहत्तरच्या जवळपास. आता पाचच पर्सेंटचं टक्केवारीमध्ये कमी होता. तर पाच पर्सेंट कमी असणे म्हणजे काही जीवनामध्ये सगळं मॅट्रिकचं वर्ष म्हणजे सर्व काही आहे का? नाही. तर त्यांनी काय केलं, त्याला असं वाटलं की मला सगळ्यात म्हणजे माझ्या मित्रामध्ये मला कमी मार्क मिळाले, म्हणून याने काय केलं, गळफास घेतला घरी कोणी नसताना आणि स्वतःचं म्हणजे फाशी लावून मरण पावला. मग त्याचं कारण शोधलं तर कारण काय, तर मित्रांपेक्षा कमी मार्क मिळाले परंतु तो पास झाला. आज सांगा, सत्तर पर्सेंट पंच्याहत्तर पर्सेंट मार्क घेणारा विद्यार्थी तो पुढे आणखी शिकला असता, त्यांना आत्महत्या नसती केली तर तो आणखी मोठ्या चांगल्या पदावर किंवा कुठं नावलौकिक केलं असतं. तुम्ही जर सचिन तेंडुलकरचं उदाहरण घेतलं, सचिन तेंडुलकरला ओळखता तुम्ही? हां, कोण आहे सचिन तेंडुलकर? क्रिकेटर आहे ना? हां, त्यांना भारतरत्न मिळाला का नाही? आता त्यांचा तुम्ही जर इतिहास जर काढला तर सचिन तेंडुलकर मॅट्रिक नापास आहे, पास नाही आहे. मग आता सांगा बरं, मग कमी शिकलेले कोणी जरी आपण नापास जर झालो आणि कमी शिकलो याचा अर्थ जीवनात प्रगती नाही होत का? हां, मग आपण पुढचं बघायचं. यावर्षी आता मॅट्रिकमध्ये कमी मिळाले तर त्यांनी बारावीमध्ये जास्त घ्यायला पाहिजे होते, म्हणून आत्महत्या करायची का? मग असं आपण बारावीमधून नाही बारावीत मिळाले तर नंतर मिळेल, याच्यात नाही मिळाले तर नंतर मिळेल, कुठे ना कुठे आपल्याला यश प्राप्त होईल. म्हणून कमी मार्क मिळाले म्हणून आत्महत्या करणे योग्य की अयोग्य? मग तुम्हाला समजा परीक्षेत नापास झाले म्हणून आत्महत्या करायची का?
कमी मार्क मिळाले म्हणून आत्महत्या करायची का? मग आपण पुन्हा प्रयत्न करायचा. एकदा आपल्याला मार्क कमी मिळाले तर आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा. काही विद्यार्थी असे आहे की चार चार पाच पाच वेळा नापास झाले, परंतु मग ते एखाद्या वेळेस मग पास झाल्यानंतर मॅट्रिक पास झाल्यावर पाच पाच वेळा नापास झाले आणि ते मोठ्या पदावर बसले. पुढे मग त्यांनी प्रगती केली. हेच म्हणजे मॅट्रिकचं वर्ष म्हणजे संपूर्ण जीवन आहे का? नाही. बारावीचं वर्ष म्हणजे संपूर्ण जीवन आहे का? पुढे आणखी पुढे आपल्याला शिकता येतं, पुढे आपल्याला प्रगती करता येते. म्हणून एवढ्या याच्यामध्ये खचून न जाता आणि कुणाची तुलना करून स्वतः आत्महत्या करणे हे योग्य नाही. म्हणून हा एक तुम्हाला संदेश द्यायचा होता, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्यायचा. धन्यवाद. मी Babalu Gadve, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.